विठ्ठला विठ्ठला. तेव्हा असं सुंदर अशा प्रकारचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये ही आजची सेवा आहे. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि संतांच्या दर्शनाचा आपल्या जीवनात काय परिणाम आहे तो जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगात सांगितलेला आहे. मी तुम्हाला एक वाक्य अगोदर बोललो होतो की आजच्या निमित्ताने आपल्याला संत जीवन, त्या जीवनाचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, ते जीवन आपल्याला किती उपयोगाचं आहे हे आपल्याला प्राथमिक स्थितीमध्ये समजून घ्यायचं आहे. प्रत्येक जीवाची एक अपेक्षा असते मानवी जीवनामध्ये की आपल्याला सुख समाधान भेटावं, असा एक प्रत्येक मानवी जीवनाचा एक स्वभाव असतो आणि ते सुख कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून तो शोधण्याचा प्रयत्न करतो, कोणते तरी माध्यम निवडतो. एखाद्या माध्यमामध्ये जर सुख समाधान प्राप्त नाही झालं तर दुसरं एखादं माध्यम मिळवतो आणि या सर्व माध्यमामध्ये जर व्यावहारिक माध्यमात जर सुख प्राप्त झालं नाही तर मग मात्र एक माध्यम निवडतो, ते म्हणजे पारमार्थिक साधना. ऐकत असाल तुम्ही हा, हे सर्व साधनं करत असताना नाही सुख प्राप्त झालं तर मग माणूस शेवटची एक साधना, तर ती म्हणजे कोणती साधना, एक परमार्थिक साधना आहे. म्हणजे परमार्थामध्ये तो मनुष्य येतो आणि आपल्या जीवनात असणारं जे दुःख आहे ना ते दुःख कुठंतरी विसरण्याचा प्रयत्न करतो आणि प्रयत्न करत करत असताना त्याच्या मनामध्ये हळूहळू एक लालसा निर्माण होते की आपल्याला सुद्धा जे संत महात्म्यांना साधूंना बोध प्राप्त झाला ना तो बोध आपल्याला सुद्धा प्राप्त झाला पाहिजे. हळूहळू त्याच्या मनातली एक लालसा निर्माण होते की आपल्याला सुद्धा ईश्वर प्राप्त झाला पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांना ईश्वर प्राप्त झाला ना तसं मला सुद्धा ईश्वर प्राप्त झाला पाहिजे. मग त्याच्याकरता नाना प्रकारच्या साधना करतो. परंतु तुकोबाराय म्हणतात या सर्व साधना करत असताना सर्व साधना करत असताना तुम्ही परमार्थिक साधना ज्या ज्या काही आहेत, जे जे मार्ग आहेत, ज्ञानोबारायांचं वर्णन आहे, उपायासी नाही वाणी येत, उपायाची इथे काही कमतरता आहे असं काही नाही. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. शास्त्रकार सांगतायत आकाशातून पडणारा पावसाचा थेंब कोणत्या ना कोणत्या तरी पर्वतावरती पडून कोणत्या तर कोणत्या ना कोणत्या तरी त्या नदीला मिळून तो समुद्राला जातो. म्हणजे समुद्राला जाणारे जसे नाना प्रकारचे थेंब आहेत, अनेक थेंब आहेत, अनेक नद्या आहेत. जसे एखाद्या गावाला जाण्याकरता अशा नाना प्रकारच्या वाटा असाव्यात, तशा ईश्वर प्राप्त करून घेण्याकरता त्या ईश्वरापर्यंत जाण्याकरता अशा नाना प्रकारच्या वाटा आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि ही वाट निवडत असताना, त्या वाटेने जात असताना मात्र एका गोष्टीची अत्यंत गरज आहे. आता लक्ष ठेवा बरं का, काही गोष्टी असल्या तरी चालेल, नसल्या तरी चालतील, ऐका बरं का. पण मी जी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ना ती असली तरी चालेल, नसली तरी चालेल असं चालणार नाही. ती कोणतीही साधना निवडा तुम्ही. काय याच्यापेक्षा पुढे बोलू तुम्हाला, एखाद्याच्या मनामध्ये असेल मला परमार्थिक एकही साधना नको आहे, मला सामाजिक काम करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून मला ईश्वर प्राप्त करून घ्यायचा आहे, तुम्ही ती साधना निवडून सुद्धा ईश्वर प्राप्त करून घेऊ शकता. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ज्ञानोबाराया म्हणतात तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची अविरा. ऐका बरं का, तया सर्वात्मक ईश्वर परमात्म्याला जर संतुष्ट करायचं असेल ना, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची अविरा पूजा केली हो या परातोषा लागी. त्या अपार परमात्म्याच्या संतुष्टीला कारण सांगत असताना हे सांगितलेलं आहे, तुमच्या वाट्याला आलेलं जे कर्तव्य कर्म आहे, जी जबाबदारी आहे, ती जबाबदारी यथासांग पद्धतीने पार पाडणं ही सुद्धा ईश्वराची पूजा आहे आणि ती पूजा मात्र दादांच्या माध्यमातून घडते आहे. विठ्ठला विठ्ठला. हा, दादा स्वतः पोलीस खात्यामध्ये आहे. ती पोलीस खात्याची जबाबदारी पेलवत पेलवत सुद्धा आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्याचं काम करतात. लक्षात ठेवा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ऐका, म्हणजे वेगळ्या वेगळ्या साधना जरी निवडल्या आपण तरी सुद्धा त्या साधनेमध्ये अत्यंत जर गरज कशाची असेल तर ती संत सेवेची गरज आहे. ऐका बरं का, संत सेवे वाचून तुमची कोणतीही साधना फलीभूत होणार नाही. याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलू तुम्हाला, एखाद्या माणसानं सुंदर अशा प्रकारचा बगी बगीचा थाटवला, ऐकताय तुम्ही सर्वजण, सुंदर अशा प्रकारचा बगीचा त्यांनी तयार केला आहे, परंतु त्या बगीच्यामध्ये जर वसंत ऋतू आलाच नाही तर त्या बगीच्याला कधी फळं फुलं येतील हो? किती वर्षांनी येतील? तुम्ही ऐकता का सर्वजण? काय बगीचा तुम्ही चांगला सुंदर प्रकारचा तयार केलाय, तुम्ही त्याला कष्ट जे आहे तुम्ही त्या सर्व सायास कष्ट करून तो बगीचा तयार केलाय, बनवलाय तुम्ही, परंतु त्या बगीच्यामध्ये जर वसंत ऋतू आला नाही ना तर त्याला कुठल्या प्रकारचे फळं फुलं येणार नाही. म्हणजे वसंत ऋतूशिवाय जशी बगीच्याला फळं फुलं येत नाहीत ना, तसं वसंत रूपी संत महात्मे जोपर्यंत तुमच्या बगीचा रूपी साधनेत येत नाही तोपर्यंत तुमच्या साधनेला फळ नाहीये. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे वसंत ऋतूचं आगमन जसं बगीच्यासाठी योग्य आहे, फळासाठी कारणीभूत आहे ना, तसं तुमच्या आमच्या साधना करत असताना त्या साधनेमध्ये अत्यंत गरज आहे ती म्हणजे संतांच्या सहवासाची. आणि संतांच्या सहवासाशिवाय आपण ईश्वरापर्यंत जाऊ शकत नाही.
संत बिन प्राप्ती नाही, संता बिन प्राप्ती नाही, संता बिन प्राप्ती नाही, संता बिन प्राप्ती नाही.
क्या बात है.
ऐसे वेद देते ग्वाही, ऐसे वेद देते ग्वाही, तेने साधते साधने, तेने साधते साधने. ऐसे वेद देते ग्वाही, ऐसे वेद देते ग्वाही, तेने साधते साधने, तेने साधते साधने.
का म्हणले हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, किंवा संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. का म्हटलेलं आहे? याच्यापेक्षा तुकोबाराचा दुसरा एक प्रमाण आहे, उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना. काय म्हटलेलं आहे? विन्मुख चरणा संताची. संत चरणा विन्मुख एखाद्याने जर उद्धारण्याचा प्रयत्न केलाच, एखादा म्हणूच लागला की मी संत वाचून उद्धरून जाईल, तर त्याचं बोलणं कसं ठरेल? त्याच्याकरता तुकोबाराय म्हणतात उदकी कालवी, ऐकताय सर्वजण, उदकी कालवी शेन मलमूत्र तो होय पवित्र कासाया. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात एखादा म्हणू लागला मी संता वाचून बी ईश्वरापर्यंत जाईल, असं जर एखाद्याचं म्हणणं असेल तर ते म्हणणं कितीपत चुकीचं आहे. कसं आहे त्याचं म्हणणं? तर ते तुकोबाराय म्हणतात एखाद्या माणसाने पवित्र होण्याचा प्रयत्न केला आणि तो पवित्र होण्याकरता तो काय म्हणू लागला, तो म्हटला मला पवित्र व्हायचं आहे, पण कशाने पवित्र व्हायचं आहे? उदकी कालवी शेन मल मूत्र, शेन मल मूत्र पाण्यामध्ये कालवील, त्याने मी स्नान करेल, अभ्यंग स्नान करेल आणि मी त्याने पवित्र होईल. असं जर एखाद्याची अशी जर एखाद्याची कल्पना असेल ना, तर तुकोबाराय म्हणतात हे जसं पवित्र होण्याचा उपाय नाही ना, तसं संता वाचून उद्धरून जाण्याचा दुसरा उपाय नाही. विठ्ठला म्हणून म्हणजे संतांच्या प्राप्तीविना तुम्ही आम्ही उद्धरून जाऊ शकत नाही, त्याच्याकरता दुसरा कोणताही मार्ग शिल्लक नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तुमच्या आमच्या जीवनामध्ये संतांची सेवा आहे किती महत्वाची आहे हा याच्यातून आपल्याला सारभूत अर्थ तुमच्या समोर मांडायचा आहे की संताशिवाय तुम संतांच्या सेवेशिवाय तुमचं जीवन शेवटाला जाऊ शकत नाही किंवा याही पेक्षा तुमचा उद्धार त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही. कशाप्रमाणे सांगतो, भजन करा. विठ्ठला विठ्ठला. ऐका बरं का, कशाप्रमाणे लक्षात येईल तुमच्या. पंडू राजा स्वर्गाच्या दिशेने निघाले. काय? पंडू राजा स्वर्गाच्या दिशेने निघाले आणि त्यांना जायचं कुठं होतं? स्वर्गामध्ये जायचं होतं. परंतु स्वर्गाला जात असताना स्वर्गाचा जो मूळ दरवाजा आहे ना, त्या दरवाजापाशी त्या रखवालदाराने, त्या नोकरदाराने त्यांना शिपायाने तिथे अडवलं. म्हटले तुम्हाला आत प्रवेश नाही. ते म्हटले का प्रवेश नाही? अरे माझ्या जीवनामध्ये एक क्षणभर सुद्धा पुण्य पाप या ठिकाणी घडलं नाही आणि मला आतमध्ये प्रवेश नाही. माझ्या जीवनात मी फक्त केवळ पुण्य आणि पुण्यच केलं तरी सुद्धा मला स्वर्गात प्रवेश नाही, का प्रवेश नाही? त्यावेळेला त्याचं उत्तर देत असताना त्यांनी त्याचं उत्तर दिलं की राजा असा नियम आहे, संसारिक म्हणून जर तुम्ही जन्माला आला असाल किंवा संसारिक म्हणून जर तुम्ही तुमचं जीवन शेवटापर्यंत घालवत असाल तर तुमच्या जीवनामध्ये पुत्र संतती ही अत्यंत गरजेची आहे. पुत्र संतती जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला स्वर्गामध्ये घेतल्या जाणार. म्हणजे स्वर्गाचा दरवाजा उघडण्याकरता जशी पुत्र संतती गरजेची आहे, हे जसं त्या शिपायाने सांगितलं ना, म्हणजे पुत्र संतती झाल्याशिवाय जशी स्वर्ग प्राप्ती नाही, तसं संतांची सेवा झाल्याशिवाय तुमच्या शेवटाच्या जीवनाचा उपयोग होणार नाही. विठ्ठला.
विठाला
याही पेक्षा तुमच्या उद्धाराचा जो दरवाजा आहे, ईश्वर प्राप्तीचा जो दरवाजा आहे ना, त्या विना उघडणार नाही. याही पेक्षा तुम्ही त्या ईश्वरापर्यंत जाऊ शकणार नाही. आता पुन्हा एकदा ऐकता ना तुम्ही सरी, ऐकता ना? विठाल विठाल. याही पेक्षा आपल्या ज्या ज्या काही साधना आहे, ऐका बरं का, लक्षपूर्वक ऐका, ज्या ज्या काही साधना आहे, जे जे काही मार्ग आहेत ना, हे मार्ग साधना करत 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 ईश्वराजवळ येतात, जवळ येतात, ईश्वरापर्यंत नाही, जवळ ईश्वराच्या म्हणजे जवळ पण नाही, ईश्वराच्या फक्त दरवाजापर्यंत येतात. लक्षपूर्वक ऐकत असाल तर लक्षात येईल तुमच्या. ह्या ज्या सर्व नाना प्रकारच्या साधना आहे ना, ह्या ईश्वराच्या दरवाजापर्यंत येतात. परंतु तुम्हाला जर आत जायचं असेल तर संतरूपी दरवाजाची, संतरूपी दरवाजा जो काय आहे ना, त्याला स्पर्श केल्याशिवाय तुम्हाला आतमध्ये प्रवेश नाही. विठाला विठाला. याचा अर्थ असा आहे की आपण कोणतीही जरी साधना केली तर ती साधना करत असताना संतांची सेवा ही अत्यंत गरजेची आहे आणि ती संतांची सेवा आज आपल्याला शंकर महाराज यांच्या निमित्ताने घडणार आहे. विठाला विठाला. दादा असतील किंवा शंकर महाराज असतील, यांची सेवा आपल्याला अत्यंत गरजेची. ती का की आपल्या जीवनाशी निगडीत आहे. आपलं जीवन सफळ व्हावं असं वाटत असेल तर संतांची सेवा गरजेची आहे. खरं तर याच्यापेक्षा जर पुढचा विचार मांडायचा ठरला ना, संतांची सेवा गरजेची आहे, मग त्याच्याकरता आपण संत शोधत फिरलो तर मग आम्हाला संत भेटणार नाही वगैरे. तसं जर बघितलं तर संतांची सेवा सेवा ही नंतरची प्रक्रिया आहे. पहिली गोष्ट संत भेटच ही दुर्मिळ सांगितली.
बहु अवघड आहे संत भेटे, बहु अवघड आहे संत भेटे, बहु अवघड आहे संत भेटे, बहु अवघड आहे संत भेटे. परी जगदेठी करुणा केली, परी जगदेठी करुणा केली, ऐसे वर में दावे नारायणा, ऐसे वर में दावे नारायणा. परी जगदेठी
करुणा केली तरी जगदेठी करुणा केली. ऐसे वर्म
ऐसे वर
ऐसे वर्म.
नारायण.
तुकोबाराने सांगितलं संतांची भेट जीवनामध्ये गरजेची आहे, परंतु संतांची भेट तुम्ही म्हणाल तितकी सोपी नाही, किती अवघड आहे. बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी कृपा केली.
चंद्रामृत सुखे सेववेल, असता करले धरवेल, वाया साधन करवेल, त्या साधूची भेटी न होईल का?
काय म्हटलेलं आहे? चंद्र अमृत सुखे सेवेला असता जाता रवी धरवेल. किती कठीण आहे ऐका बरं, किती कठीण आहे, किती दुर्मिळ आहे, त्याचं वर्णन केलं. चंद्र अमृत सुखे सेववेल. कदाचित शास्त्रकार असं म्हणतात ना, संत महात्मे असं म्हणतात, एखाद्या वेळेला चंद्राचं अमृत सेवन करता येईल. काय? चंद्र अमृत सुखे सेववेल. सुखे शब्दाचा अर्थ असा होता सहजरित्या तुम्हाला प्राप्त होईल. चंद्र अमृत सुखे सेववेल, आस्ता जाता रवी धरवेल. मला एक सांगा, रवी नाम सूर्य, त्याला धरणं त्याला थांबवणं इतकी सोपी गोष्ट आहे का? नाहीये. काय सूर्य थांबवणं इतकी सोपी गोष्ट आहे का? पण ज्ञानोबाराया तुकोबाराया म्हणतात कदाचित तेही घडेल. बघा बरं, संतांची भेटी किती दुर्मिळ सांगितलेली, कदाचित तेही घडेल. तुम्हाला माहिती आहे, कोण्या एका महान पतिव्रता बाईंना आपल्या पतीला शाप मिळाला की तुमचा पती सकाळी सूर्य उदय होण्याच्या आत मरण पावेल, असं कळाल्याबरोबर त्या बाईने आपल्या पातिव्रत्याच्या तप सामर्थ्याच्या बळावरती सूर्याला सुद्धा उगवू दिलं नव्हतं. काय म्हटलंय? सूर्य थांबवणं कठीण आहे, अवघड आहे, पण अपवाद म्हणून एखाद्या वेळेला तेही घडेल. अवघड आहे, कठीण आहे, घडेल. रवी असता जाता धरवेल. काय म्हटलेलं आहे? बाह्या हेळा सागर तरवेल. बाहुबाळा बाहुबळावरती समुद्र तरणं सोपं आहे का? हा, आता पंचगंगेमध्ये जे काही लोक आता सध्या अडकलेली त्यांना विचारा बरं. <laughs> काय साधं पाण्यातून तुम्हाला पलीकडे जाणं, गुडघे इतक्या पाण्यातून पलीकडे जायचं ठरलं तर त्याच्या मांड्या विठ्ठल विठ्ठल करतात. इथं समुद्रातून पोहून पलीकडे जायची इतकी सोपी गोष्ट आहे का? दुर्मिळ आहे, कठीण आहे, अवघड आहे, अतिशय अवघड आहे. पण ज्ञानोबाराया म्हणतात, संत महात्मे म्हणतात कदाचित तेही घडेल. अपवाद सांगू, वीर सावरकर कठीण आहे समुद्रातून तरुण जाणं, पण वीर सावरकर काही टक्के का होत नाही समुद्र तरुण गेले होते. काय कठीण आहे, अवघड आहे, पण घडेल. बाहेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी ना होईल का. पवना घालवेल पालान, पायी चढवेल गगन. ज्ञानोबाराया संत महात्मे म्हणतात काय काय घडेल? पवना घालवेल पालान. एखाद्या वेळेला तुम्हाला वाऱ्यावर आसन टाकून बसता येईल. बसाल का तुम्ही आसन टाकून? नाही, अवघड आहे पण घडेल. पवना घालवेल पालान, पायी चढवेल गगन. काय रावणाची इच्छा होती, काय होती? मी स्वर्गाला जाण्याकरता पायऱ्या तयार करील. काय काय म्हटलेलं आहे? पायी चढवेल गगन. गगन पायी पायी चढणं सोपं आहे का? अतिशय अवघड आहे. पण ज्ञानोबाराया म्हणतात कदाचित तेही घडेल. पायी चढ, भूत भविष्य कळो येईल वर्तमान. ऐकताय तुम्ही सर्वजण? हे दादांचं जे आता दादा आपलं भविष्य सांगतात, सर्व तिन्ही काळातलं ज्ञान सांगतात, हे वर्ण इथं आलेलं आहे. बघा बरं का, काय कळो येईल भूत भविष्य वर्तमान. ज्ञानोबाराया म्हणतात कदाचित भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळाचं ज्ञान होईल. शक्य आहे का? तुम्हाला कळतं का?
नाही, कोणालाच माहिती नाही. आता मला माहिती नाही पुढे काय होणार आहे म्हणून. लक्षात आलं का? इथं क्षणाचं आपल्याला माहिती राहत नाही, परंतु शास्त्रकार म्हणतात का हे अवघड आहे, पण कदाचित तीही घडेल. भूकळो येईल भूत भविष्य वर्तमान, तरी पण साधूचे न कळे महिमान. विठ्ठला विठ्ठला. साधूचा जो महिमा आहे ना हा त्याही पेक्षा दुर्लभ आहे. सांगू तुम्हाला काही गोष्टी दुर्मिळ सांगितलेल्या आहेत. कोणकोणत्या दुर्मिळ सांगितलेल्या आहेत? काय? सुवर्ण आणि परिमळ. ऐकत असाल तर लक्षात येईल. सुवर्ण आणि परिमळ, सोनं आणि त्या सोन्याला सुगंध, शक्य आहे का? तुम्ही असं कधी सोनं बघितलं का? एखादा माणूस म्हणू लागला म्हणू लागला की मी बोटामध्ये अंगठी घातली तेव्हापासून मला अत्तर तेल लावायची गरजच नाही. म्हटलं कसं काय? नाकाला लावला की वासच वास आहे का असं? नाही ना. का सुवर्ण आणि परिमळ, व्याघ्र आणि कृपाळ. ऐक ऐकत असाल तर लक्षात येईल बरं का. व्याघ्र आणि कृपाळ, वाघ आणि कृपाळुता एकत्र येईल का? वाघ आहे आणि त्याची कृपाळुता. आमच्याकडचा वाघ असा आहे म्हटलं त्याच्या पाठीवर जरी बसलं तो काही करत नाही. शक्य आहे का? वाघ आणि त्याच्या ठिकाणी कृपाळुता नाही, त्याच्या ठिकाणी क्रूरता आहे. अग्नी आणि शीतळ, अग्नी आपला असं कधी आहे का? म्हटले आमच्याकडचा अग्नी हातात जर घेतला चटके बसत नाही. शक्य आहे का? नाही. हा, तरी बिचारे काही काही होच म्हणतात. तर मी काही ठरवून तर नाही आलेले ना महाराज, काही म्हणले की होच म्हणायचं म्हणून ठरवलं तर नाही तुम्ही कोणी? विठाला विठाला. हो, आम्ही नक्की विनोदाने सांगत असतो. आमच्याकडं दादा औरंगाबादला एक गाव आहे बरं का. त्या गावामध्ये कीर्तन चालू असताना मी आपलं काही म्हटलं, ऐका बरं का, मी आपलं काही म्हटलं, खालची लोक काय म्हणायचे माहिती आहे? वा क्या बात आहे. काय म्हणायचे? मी आपलं थोडंसं कीर्तन सांगितलं, खालची मंडळी वा क्या बात आहे. मग आता वा क्या बा बात आहे म्हटल्यानंतर मला जरा म्हणजे उत्साह यायचा. मला असं वाटायचं काय हुशार लोक आहे, काय प्रतिक्रिया ताबडतोब देतात, काय यांच्या ठिकाणी म्हणजे श्रवण शक्ती किती मजबूत आहे. म्हणून मी पुन्हा आणखीन चांगलं छानपैकी चिंतन करून सांगितलं की पुन्हा थोडं वेळ म्हणजे वा क्या बात आहे. पण मी म्हटलं हे वा क्या बात आहे म्हणतात तिथपर्यंत ठीक आहे, पण यांना कळतंय का? हे खरंच ऐकतायत का? यांची आपण चाचपणी करणं गरजेची, परीक्षा घेणं गरजेची आहे. म्हणून बोलता बोलता मी बोललो की सज्जन हो, माय बापा हो, पुराणामध्ये महाभारतामध्ये असा काही प्रकार घडला, असा काही प्रकार घडला की भीष्माचार्यांची मुलगी आणि मारुतरायांचा मुलगा या दोघाचा विवाह झाला. खालची मंडळी म्हणते वा क्या बात. <laughs> मग मी म्हटलं गाड्या नो, हे खरं ऐकतात हे क्या बातच आहे गाड्या आता. आणि मग त्याच्यानंतर मग मी म्हटलं का हो, मी चुकीचं म्हणलं तरी हो तुम्ही होच म्हणतात, क्या बातच हे म्हणतात. हा, मग ते मला एक जण उठून काय म्हटलं, महाराज तुम्ही इतक्या लांबून आले मग तुम्हाला नाही कसं म्हणता? म्हणलं मग चालू द्या बाबा, मग आता काय. विठाला विठाला.
अग्नी आणि शीतळता ह्या दोन गोष्टी एकत्र नाही. या जशा दुर्लभ आहे ना, तशी संतांची भेटी काय आहे? दुर्लभ आहे, कठीण आहे, क्लिष्ट आहे. तुम्हाला सांगू, तुकोबारा म्हणतात, योग याग तपे गोविंद पै भेटे, योग याग तपे गोविंद पै भेटे, परी साधू न भेटे भाग्यवीन, साधू न भेटे भाग्यवीन.
तपे गोविंद पे गोविंद पे
योग याग तपे गोविंद पै भेटे,
गोविंद पे
योग याग तपे गोविंद पै भेटे,
गोविंद पे
योग याग तपे गोविंद पै भेटे, साधू न भेटे भाग्यवीन, साधू न भेटे भाग्यवीन.
भाग्यवंत भेटे भाग्यवंत.
काय आतापर्यंत कुरुक्षेत्र होतं, थोडंसं आता शांतता झाली, थोडेसे पंधरा वीस मिनिटं मी अधिक स्वरूपात घेणार आहे, पण त्यांनी पहिलाच हार आणून ठेवला, त्याच्यामध्ये अवघड झाला जरा. <laughs> विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जेवणामध्ये वाढायला भात आला का समजावं आपण आटपून घ्यावं, तसा कीर्तनामध्ये हार आला का कीर्तनकाराने समजावं की आपण आटपून घ्यावं. विठाला. फक्त मला अभंगाला स्पर्श करू द्या. अभंगाची जी भूमिका आहे काय असतं माहितीये का, आम्ही वारकरी संप्रदायातली तर आपण सर्वजणच आहोत, पण आम्ही सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकलेलो आहोत. त्याच्यामुळं ते आम्हाला एक सवय आहे की चाकुरीमध्ये राहायचं, कीर्तन करायचं तर चाकुरीमध्ये करायचं आहे. समजा विनोद जरी करायची गरज पडली तर ती बी आपली नॉर्मली करायचं, लोकांचं मनोरंजन करायचं आणि आपल्या चिंतनाला सुरुवात करायची. त्याचं कारण असं आहे की मला बऱ्याच वेळेला लोकांचे काही की म्हणणं असतं कधी की महाराज विनोद खूप करा वगैरे वगैरे, पण आम्हाला कधी कधी पश्चाताप येतो. यांची जर अपेक्षा असेल विनोद करा वगैरे, तर आम्हाला कधी कधी पश्चाताप येतो, आम्ही विनाकारण चार वर्ष संस्थेत काढली. इकडे जर एखादा विनोद करणाऱ्या माणसाबरोबर राहिलो असतो, एका वर्षभरात वर्षभरात कीर्तनकार झाला असतो. म्हणजे याचा अर्थ चार चार वर्ष, दहा दहा बारा बारा वर्ष आम्ही विद्याभ्यास करायचा, शास्त्र शिकायचं आणि इथं येऊन पुन्हा टिवल्या बावल्याच करायच्या. मला वाटतं हे आमच्या जीवनातलं खूप मोठं दुर्भाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल.
आपल्या मूळ विषयाकडे या, आपल्या विषय दुसरीकडे जाऊ द्या. काय योग याग तपे गोविंद पै भेटे. ऐका बरं, साधूंच्या भेटीचं महत्व सांगतोय मी. साधूचं मोठेपण काय आहे? योग याग तपे गोविंद पै भेटे. योग याग तपाच्या बळावरती गोविंद भेटेल. ऐका, त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. नामदेवरायांच्या जीवनामध्ये अगोदर संत भेटले का अगोदर देव भेटले? देव नामदेवरायांच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष देव उपलब्ध होते. ऐका बरं का, म्हणजे एखाद्या वेळेला देव भेटेल पण संत भेटणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय? देव सुलभ आहे, सोपा आहे, पण संत मात्र अवघड आहे. हो, मग तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही दोन गोष्टी अगोदर सांगितल्या की संतांच्या जीवनाची अत्यंत आपल्याला गरज आहे. एक बाजू सांगितली म्हणजे अगोदर तुम्ही आम्हाला गाजर दाखवलं आहे की नाही? हा, म्हणजे आम्हाला महत्वाचं दाखवलं तुम्ही की बा संतांची भेट जीवनामध्ये अत्यंत गरजेची, सेवा गरजेची, त्याच्याशिवाय आपल्याला फळ भेटणार नाही, आपण तिथपर्यंत पोहोचणार नाही. ही एका बाजूने सांगितलं आणि दुसऱ्या बाजूने लगेच सांगितलं. उदाहरणार्थ एखादी वस्तू आहे, समजा आता ही घड्याळ आहे, ही अतिशय महागाची म्हणजे छान घड्याळ आहे, घड्याळीशिवाय पर्याय नाही, अमकं नाही ढमकं नाही, नंतर सर्व गोष्टी सांगायच्या आणि या घड्याळीची किंमत दहा लाख रुपये आहे. आता पुन्हा एक सांगतो मी तुम्हाला. एका माणसानं सांगितलं, काय सांगितलं माहितीये का? एक मनुष्य अनेक दिवसापासून त्याच्याकडे जो त्याला जो आजार होता तो निवृत्त करण्याकरता अनेक डॉक्टरांकडे फिरला, पण त्याला काही गुण आला नाही. त्याच्यातला एक जण म्हटला, तुला गुण आला नाही ना, अनेक डॉक्टरकडे फिरून चल माझ्याबरोबर चल, मी तुला म्हणजे तुझा आजारच ठेवत नाही. म्हटले ठीक, कोणाकडे चालायचं? ते म्हटले आमचे गुरु महाराज त्यांच्याकडे चल. म्हटले ठीक आहे. आता हे गेले गुरु महाराजाकडे. ऐका बरं का, गुरु महाराजाकडे गेल्यानंतर म्हटले महाराज इतक्या दिवसात यांना आजार आहे. ते म्हटले काळजीच करू नका, एक मिनिट सुद्धा त्यांचा आजार राहणार नाही. ऐकताय तुम्ही सर्वजण? एक मिनिट सुद्धा त्यांचा आजार राहणार नाही. म्हटले मग याला काय? म्हटले काही नाही, मी सांगतो तेवढं औषध करायचं. म्हटले काय करायचं? काही औषध असं करायचं. काय औषध करायचं आहे? नागाच्या फणातला मणी, ऐकता ना तुम्ही सर्वजण? नागाच्या फणातला मणी आणि वाघाच्या नाकातला केस आणायचा आणि तो नागाच्या मनातला फणी म्हणजे नागाच्या फणीतला जो मणी आहे तो वाघाच्या केस नाकातल्या केसामध्ये अडकवायचा, गळ्यात घ्यायचा, हे करायचा आणि गळ्यात अडकवायचा, म्हणजे तुझा आजार गेला समजायचा. तुम्हाला कळलं काय सर्व? <laughs> म्हणजे हे कसं झालंय? अशा प्रकारे झालं. म्हणजे आजार तर गेला, तर मी सांगा, तुम्ही सांगा, आजार जाईल का पहिला? हा अगोदर जाईल? हा, म्हणजे हा अगोदर एकदा गेला का आजार शिल्लक राहतोय कुठं? विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणजे ऐकताय तुम्ही सर्वजण? म्हणजे हा तसा प्रकार झाला. एका बाजूने सांगितलं संतांच्या भेटीची अत्यंत गरज आहे आणि दुसऱ्या बाजूने त्यांचं काठीनं सांगतोय किती दुर्लभ आहे, त्या सर्व गोष्टी होतील पण संतांची भेटी होणार नाही. मग याचा अर्थ होणारच नाही का? तर संतांची भेटी जरूर होईल, त्याच्याकरता मी उपाय सांगणार आहे. बरोबर आहे? संता भेट संतांची भेटी जरूर होईल. मग कदाचित तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला का संतांची भेटी होणार नाही, इतकं अवघड आहे का? अहो आळंदीला गेलं की संतच संत. नाही नाही, <laughs> ते संत नाहीत. ऐकता ना तुम्ही? ते संत नाहीत, ते संतासारखे आहेत. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एखादा म्हणेल महाराज त्याच्यात काही अवघड नाही, मी उद्या निघतो आणि संतांना शोधून आणतो, तर पूर्णपणे अशक्य आहे. तुम्ही म्हणाल का अशक्य आहे? त्याचं कारण आहे, तुमची आमची जी दृष्टी आहे ती कोणती दृष्टी आहे? ती बहिरंग दृष्टी आहे आणि संत मात्र आहे ते अंतरंग आहे. ऐका बरं का, संतांची भीती अवघड का सांगितली मी त्याचं कारण सांगतो. तुम्ही आपण संतांना शोधण्यासाठी जर प्रयत्न केला तर का अशक्य आहे? त्याचं मूळ कारण असं आहे की तुमची आमची जी दृष्टी आहे ना ही कोणती आहे? चर्मदृष्टी आहे. आपली धाव कुठपर्यंत जाते? या चर्मापर्यंत जाते. चर्माच्या आतमधली जी धाव आहे ना ती मात्र आपण शोधत नाही. बरं, तुम्ही याच्यापेक्षा पुढे जाऊ दे, आपण शंकर महाराजांबद्दलच बोलू, बरोबर आहे? आता शंकर महाराजांबद्दल जर बोलायचं ठरलं, संतांचं जर वर्णन बघितलं तर शंकर महाराजांच्या जीवनामध्ये गांजा फुकणे, गांजा ओढणे ही प्रक्रिया त्यांच्या जीवनामध्ये आहे. व्यसनाचे जे काही प्रकार आहे ते व्यसनाचे जीवन प्रकार प्रकारही त्यांच्या जीवनामध्ये होते. मला एक सांगा, हे संतत्वाला कुठं जमतंय का सांगा बरं? आपण जे शोधतो आहोत हे संतांच्या लक्षणामध्ये कुठं बसतंय का? ही कोणाची दृष्टी आहे? ही आपली दृष्टी आहे. ऐका बरं का, तुम्ही कदाचित म्हणाल महाराज खरंच नाही, नियमात बसत नाही ना, कारण गांजा दारू मत पिलो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पदर में दाम खर्च कर मुंह में मिट्टी गिर जाती है. म्हणजे शास्त्राला मान्य नाही, संतांना अमान्य आहे, तरी सुद्धा ते संत का ठरले? त्याचं कारण सांगतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
गजानन महाराज गांजा ओढायचे, बरोबर आहे, तरी तो संत ठरलेत, ठरलेत ना संत. मग यांना या कारणामुळे, हे व्यसन करण्यामुळे त्यांच्या संतत्वाला बाद का आला नाही? त्याचं उत्तर एकनाथ महाराजांनी दिलेले आहे. एकनाथ महाराज म्हणतायत, एखाद्या एखादे साधू त्यांचे जे काही नाना प्रकारचे व्यसन असेल ते व्यसन करत असू, याही पेक्षा त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी पूजा करो अथवा त्यांनी ध्यान धारणा करो, नामजप करो अथवा न करो, त्याच्याशी त्यांच्या जीवनाचा काही एक संबंध नाही. का? की त्यांचं जे जीवन आहे ना ते जीवन काय झालेलं आहे? जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप,
दिसे ते ते हरी रूप,
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप,
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
पूजा ध्यान जप त्यासी नाही.
पूजा ध्यान जप त्यासी नाही, पूजा ध्यान जप त्यासी नाही.
काय एकनाथ महाराज म्हणतायत, त्यांच्या जीवनातला प्रकार काय आहे? त्यांची जी दृष्टी आहे ना ही सर्व दृष्टी विश्वरूप झालेली आहे. अरे ईश्वररूपच ज्यांची दृष्टी झालेली आहे, ज्यांचा देहच ईश्वररूप झालेला आहे, त्यांनी पूजा करायची कोणाची? विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
येथून या तेथवरी आता काय, इथून तिथपर्यंत जर त्याची सत्ता असेल, हे ऐका बरं का, परत लक्षपूर्वक ऐकत असेल तर सांगतो. शास्त्रामध्ये दोन पूजा सांगितलेल्या आहेत, ऐका बरं का, एक परापूजा आणि एक अपरापूजा. ऐका बरं का, सुंदर आहे. परापूजा काय, परापूजा म्हणजे नेमकी काय? तर आपण नित्याने ईश्वराची पूजा करतो, ध्यान धारणा करतो, साधना करतो वगैरे, ही जी पूजा आहे ना ही परापूजा आहे. ऐका बरं. आणि अपरापूजा कोणती आहे?
आपण ईश्वराची पूजा करतो ना, ही सामान्य पूजा, याला परापूजा म्हणतात. आणि अपरा पूजा कोणती आहे? तर ती अपरा पूजा ही आहे की एकदा आपण जी आहे, उदाहरण याच्यापेक्षा पुढे सांगतो ना, एकदा मनुष्य पहिलीत बसला तो किती वर्ष पहिलीत राहायला पाहिजे हो? तुम्ही झोपले तर नाही ना? आणि बोला. <laughs> काय, एखादा मनुष्य पहिलीत बसला तो किती वर्ष पहिलीत राहायला पाहिजे? अहो एकच वर्ष पहिलीत राहायला पाहिजे, दुसऱ्या वर्षी दुसरीला गेला पाहिजे ना. तसं परापूजा म्हणजे पहिलीचा वर्ग. ऐका बरं का, ऐक, लक्षात येईल तुमच्या. परापूजा म्हणजे पहिलीचा वर्ग आणि अपरापूजा म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण. विठ्ठल विठ्ठल
आला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
मग शास्त्रकार म्हणतायत तो भगवान परमात्मा जर सर्व ठिकाणी व्याप्त आहे, माझ्यातही तोच भगवान परमात्मा आहे, तुमच्यातही तोच भगवान परमात्मा आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला,
रिता ठाव नाही उरला, आजव्या दृष्टीने पाहिला, विठ्ठल ती विठ्ठल. विठ्ठल जळी स्थळी
विठ्ठल भरला
रिता ठाव नाही उरला, आजव्या दृष्टीने पाहिला,
विठ्ठल जी विठ्ठल.
काय हे जगतही ईश्वररूप झालेलं आहे आणि मीही ईश्वररूप झालेलो आहे. जिथं द्वैत शिल्लक राहिलं नाही त्यांनी पूजा करायची, कोणाची पूजा करायची आणि कोणी पूजा करायची? मला असं कधी घडू शकतं का? पूजा करण्याकरता द्वैत शिल्लक असलं पाहिजे. हा, पूजा करण्याकरता देव कोणी वेगळा, ऐका बरं का, देव कोणी वेगळा आणि संत कोणी वेगळा अथवा भक्त कोणी वेगळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आला विठाला.